मुळामध्ये अगर त्यांना कुठलीही आचारसंहितेचा भंग वाटला तर त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार करावं. एक दुसरा असा मुद्दा आहे की माझं पूर्ण वक्तव्य ज्यांनी ऐकलं त्यापेक्षा त्यांना समजलं, त्यांना एक कळलं पाहिजे की मी अधिकार वाण्यांनी माझ्या सरपंचांशी, माझ्या लोकप्रतिनिधींशी, माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचं बोलण्याचा मला अधिकार आहे. मी एक अधिकार वाण्याने त्यांना सांगी बोललेलो आहे, कारण का त्यांच्या निवडणुकीमध्ये त्यांना लीड मिळवण्यासाठी, त्यांना जिंकून आणण्यासाठी, सरपंच बनवण्यासाठी आमदार म्हणून मी काय काय केलं ह्याचा चांगला हिशोब त्यांच्याकडे आहे. म्हणून आता जेव्हा लोकसभेच्या निवडणुकी येणार आहे, आमदारकीची निवडणूक येईल, तेव्हा त्यांचा हिशोब मागण्याचा माझा अधिकार आहे. म्हणून जेव्हा सरपंचांना ह्याच्यावर आक्षेप नाही, सर सरपंचांना ह्याच्यात त्याची काही तक्रार नाही, तर मग ह्या संपलेल्या आणि व्हेंटिलेटरवर असलेल्या खासदारांनी तोंड उघडू नये. त्यांनी मुळामध्ये या दहा वर्षामध्ये या त्यांच्या विचाराच्या सरपंचांना किती निधी दिला, किती न्याय दिला, ह्याचा कधी हिशोब त्यांनी पत्रकारांसमोर येऊन सरपंचासमोर मांडावा. मी माझ्या सरपंचांना किती निधी दिला, त्यांना किती न्याय दिला ह्याचा हिशोब देतो, चला तुम्ही तुमचा हिशोब द्या. मग कोणी कोणाच्या कोणाही कोणा कोणाच्या सरपंचाला जास्त सांभाळलं, कोणाच्या सरपंचाला जास्त ताकद दिली, हा राज्यासमोर आणि जिल्ह्यासमोर चित्र जाईल ना. आणि हिशोब मागण्याचा माझा अधिकार आहे, मी मागणारच. चार जूनला पुस्तक घेऊन बसणारच. ज्यांनी मला जास्त मतदान दिलं त्या लोकांना त्या पद्धतीची निधी देणार आहे. मी तर ए बी सी ची वर्गवारी केलेली आहे. मला नव्वद टक्के ज्यांनी निधी दिली, नव्वद टक्के ज्यांनी लोकसभेला मतदान केलं त्याला तेवढी जास्त निधी दिली देणार, सत्तर टक्के वाल्यांना बी वाल्यांना तेवढी देणार, सी वाल्यांना तेवढी देणार. म्हणून आता सरपंचांनी ठरवावं की लोकसभेमध्ये त्यांच्या त्यांच्या गावामध्ये तुम्हाला तुमचा विकास हवा असेल, गावामध्ये विकास निधी हवी असेल तर तुम्हाला ए मध्ये राहायचंय, बी मध्ये राहायचंय का सी मध्ये राहायचंय, ठरवा.
तर योग्यतेचा उमेदवार मिळत नसल्याने अजून प्रतिस्पर्धी उमेदवार जाहीर झालेला नाही. कमीत कमी मताने कोण पडेल याचा ते शोध घेत आहेत असं विनायक राऊत म्हणतात.
ह्याचं उत्तर आहे ना चार जूनला भेटेल. कोणाच्या किती किती लाखांनी कोण पडेल ह्याचं निश्चित पद्धतीने कळेल. म्हणून विनायक राऊतांना सांगेल, आमच्या घरात काय चाललंय, आमच्या युतीत काय, महायुतीत काय चाललंय ह्याच्यावर लक्ष देण्यापेक्षा तुमचे मतदार तुमच्या खळा बैठकीला का पाठ फिरवतायत, दहा पेक्षा जास्त लोक का जमत नाहीये, तुमच्या विरुद्ध असलेली ह्या मतदारसंघामध्ये असलेली नाराजगी याबद्दल जरा जास्त विचार केलात ना तर चार जूनला जरा थोडा कमी फरकाने पडाल, नाहीतर किमान पाच लाख मतांनी तुम्ही पडण्याची तयारी ठेवा.
आपल्या विरुद्ध उमेदवार उभं करण्याची हिंमत होत नाही भाजपसमोर, त्यामुळे भाजप अजून उशीर करत आहे उमेदवारी घोषित करायला, असा त्याने आरोप केलाय.
चांगलं आहे, म्हणजे विनायक राऊतांना पाडण्यासाठी सगळेच आम्ही आतुर झालेलो आहे. महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता, उमेदवारीची ही औपचारिकता असेल, पण महा ह्या मतदारसंघाची जनता आणि ह्या मतदारसंघाचा महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता हा विनायक राऊतांचा पराभव करण्यासाठी तयार आहे, अटळ आहे आणि त्याचा प्रतिबिंब तुम्हाला चार जूनला दिसेल. कोण कुठे कोणाला घाबरतो ते.
साहेब, वंचितचे प्रकाश आंबेडकर यांनी असं म्हटलंय की ज्यावेळी आपली एकत्रित बैठक झाली तेव्हा आपण सांगितलं होतं की तुम्ही पुन्हा भाजप बरोबर जाणार नाही अशा पद्धतीचे एक करार लिहून द्या असं उद्धव ठाकरेंनी मागणी केली, तेव्हा ते उठून गेले सभेतून असं त्यांनी म्हटलंय.
कारण का उद्धव ठाकरे दिल्ली, उद्धव ठाकरेचा कुठला नातेवाईक दिल्लीमध्ये आमच्या अमित शहा साहेबांच्या घराच्या बाहेर चोवीस तास उभा असतो ह्याची चांगली माहिती प्रकाश आंबेडकरजींकडे असल्यामुळे त्यांनी ते करारावर साईन करण्यामध्ये दोन वेळा घाबरलेले आहेत. कारण का उद्धव ठाकरे सारखा माणूस जो बाळासाहेब ठाकरेंचा झाला नाही, स्वतःच्या वडिलांचा झाला नाही, स्वतःच्या रक्ताच्या भावाचा झाला नाही, तो ह्या महाविकास आघाडीच्या लोक पक्षांचा काय होणार याची जाणीव प्रकाश आंबेडकरजींना चांगल्या पद्धतीने आहे.
तर प्रकाश आंबेडकर यांनी काल भंडाऱ्यामध्ये सभा घेतली. यावेळी त्यांनी मोदींवरती खालच्या भाषेत टीका केली आहे. नरेंद्र मोदी एक चोर आहेत, त्यांना मतदान करू नका असं म्हणतात. दुसरीकडे ते असंही म्हणतात की नरेंद्र मोदी यांनी भाजप काँग्रेसला नाही तर भाजपच्या पक्षालाच संपवलं असं त्यांनी टीका केली.
कसं आहे, प्रकाश आंबेडकरजींना मोदी साहेबांचं अगर नाव घेतलं नाही तर त्यांच्या सभेला कोण त्यांना ऐकायला पण येणार नाही, याची त्यांनी चांगली जाणीव आहे. आज देशामध्ये तुमच्या तुमच्या विरोधी पक्षांची सभा गाजवायची असेल तर त्यांना आदरणीय मोदी साहेबांचंच नाव घ्यायला लागतं. कारण की ह्यांच्या स्वतःला कुठल्याही आमच्या विरोधी पक्षाच्या नेत्याला काही महत्व राहिलं नाही, काही किंमत राहिली नाही. जे आहे ते मोदींमुळेच आहे आणि त्याच्यामुळे मोदींवर हे सगळं बोलून सभेमध्ये गर्दी करायला लागतं आणि ही अशी वाईट परिस्थिती आमच्या विरोधकांची झालेली आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये महायुतीचा उमेदवार कोण असणार याबद्दल अजूनही मोठा संभ्रम आहे. यामुळे प्रचारावर काही नियंत्रण येत आहे का?
तुमच्या मनामध्ये संभ्रम आहे, पत्रकारांच्या मनामध्ये संभ्रम आहे, महायुतीच्या कुठल्याच कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम नाही. आमचे जिल्हा परिषद निहाय मेळावे सुरू झालेले आहेत, आमचे पंचायत समिती निहाय बैठका सुरू झालेल्या आहेत. आम्ही सगळेजण महायुती म्हणून आपल्या आपल्या पद्धतीने कामाला लागलेलो आहे. आमचं साठ टक्के काम पूर्णही झालेलं आहे. म्हणून उमेदवार होईल तेव्हा होईल, जाहीर होईल, त्याची महायुतीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला चिंता नाही. मला वाटतं की ह्या मतदारसंघाच्या मतदारांना आणि कार्यकर्त्यांना कळून चुकलेलं आहे की उमेदवार कोण असणार.
कोण असणार. फक्त आता नाव जाहीर होणं बाकी आहे, म्हणून आम्ही आमचं काम करतोय. म्हणून मी माझ्या मीडियाच्या मित्रांना पण सांगेन, तुम्ही पण मन बनवून टाका, लोकांच्या हृदयातला उमेदवार समजा कोण आहे आणि तुम्ही आमच्याबरोबर फिरायला सुरू करा.
आमदार साहेब, बघितलं तर केंद्रीय मंत्री म्हणा, आपण असं म्हटलं होतं की जिल्हा परिषद निहाय आपण मेळावा घेत आहे, त्याच पद्धतीने बघितलं तर नीलम राणे सुद्धा बघितलं तर प्रचारामध्ये आता उतरले, म्हणजे राणे कुटुंबच पूर्णपणे इलेक्शन मोडवरती आलेलं दिसतंय. काय सांगाल?
आमच्या आई नीलमताई राणेबद्दल अगर तुम्ही विचाराल तर कुठलीही निवडणूक असेल तर जिल्ह्यातल्या महिलांशी संवाद साधण्यासाठी त्या सातत्याने प्रचार करत असतात आणि बोलत असतात. आमच्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे महिलांसाठी एक फार मोठं सामाजिक काम नीलम ताई राणेंच्या माध्यमातून उभं राहिलेलं आहे. आज पण त्या देवगड मधल्या ज्या लाभार्थी महिला आहेत, ज्या ज्या महिलांनी मोदी सरकारचे विविध योजनांचा लाभ घेतलेला आहे, त्या लाभार्थी मेळाव्या महिलांची संवाद साधण्यासाठी त्या पडेल आणि पोंभुर्ले मतदारसंघ जिप मतदारसंघामध्ये आहे. आणि तुम्हाला एक आवर्जून इतिहासाची आठवण करून देईन की दोन हजार चार ची निवडणूक विधानसभेची, जेव्हा राणेसाहेब राज्यामध्ये फिरत होते तेव्हा आदरणीय श्रीमती नीलमताई राणेंनी विधानसभेची ह्या मतदारसंघाची राणे साहेबांची पूर्ण निवडणूक एक हाती सांभाळलेली होती. म्हणजे राणेसाहेब फक्त फॉर्म भरायला आलेले आणि मग विजय मेळाव्यासाठी आलेले. त्या मतदार त्या त्यावेळी मतदारसंघाचं पूर्ण प्रचाराचं नेतृत्व हे नीलमताई राणेंनी केलं असल्यामुळे त्या अनुभवी आहेत. राजकारण आणि इलेक्शन मध्ये त्यांची आता पीएचडी झालेली आहे, म्हणून त्यानुसार त्या प्रचार सभा आणि संवाद मेळावा घेत आहे.
तर या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, त्यानंतर जयंत पाटील आणि बंटी पाटील यांच्या सभा होणार आहेत.
बापरे, फार भीती वाटली हो.
महा महायुतीकडून महायुतीकडून.
हम्म आमचे स्टार प्रचारकाची यादी तुम्हाला येईल ना, आणि ह्या विलनांच्या समोर आमच्या महानायकांची यादी मोठी आहे, चिंता करू नका. मोठ्यातले मोठे नेते ज्यांचे लोकांमध्ये ज्यांची लोकप्रियता आहे, लोकमत आहेत, ज्यांना ऐकण्यासाठी लोक स्वतःहून येतील, अशी यादी तुमच्या समोर प्रसारित लवकरात पद्धतीने होईल. हे संपलेले, फुकलेले किंवा आजूबाजूला इथे तिथे पळणारे नेत्यांसारखी आमची यादी नाही. म्हणून त्याची जी आमची जेव्हा यादी येईल ना तेव्हा ह्या विलनांची यादी झाकून जाईल एवढं विश्वासाने सांगतो.
तुमच्याच बालेकिल्ल्यात उद्धव ठाकरे अठ्ठावीस तारखेला कणकवलीत सभा घेत आहेत.
चांगली गोष्ट म्हणजे माझी मतं आता वाढणार. जेव्हा जेव्हा उद्धव ठाकरेंनी माझ्या कणकवलीमध्ये येऊन सभा घेतलाय, दौरा केलेला आहे, तेव्हा माझं मतदान वाढलेलं आहे. दोन हजार एकोणीसला हेच उद्धव ठाकरे त्यांच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी आलेले आणि मला चौदा पेक्षा जास्त मतदान भेटलेलं, म्हणून त्यांचं मी स्वागतच करतो. या आम्हाला मोठं मतधिक्य देण्यासाठी मदत करत असाल तर तुमचं स्वागतच आहे.